लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लोकसभेचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर sujay vikhe पाटील यांच्या निवडणूक प्रचार नियोजनासंदर्भात आमदार राम शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली जामखेड येथे बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीत निवडणुकीची रणनीती ठरवण्यात आली. यावेळी राम शिंदे यांनी कार्यकर्त्यांत नवी ऊर्जा दिली आणि sujay vikhe पाटील यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचा निर्धार केला. यामुळे डॉक्टर sujay vikhe पाटील यांच्या विजयाचा वाटा अधिक सोयीस्कर झाला आहे. मागील काही दिवसांपासून sujay vikhe आणि राम शिंदे यांच्यात मतभेद असल्याच्या चर्चा होत होत्या. मात्र मुंबईत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मध्यस्थीतून सर्व वाद संपुष्टात आले. याची प्रचिती या कार्यकर्ता मेळाव्यात दिसून आली. भाजप कार्यकर्त्यांनी sujay vikhe पाटील आणि आमदार राम शिंदे यांच्यापुढे आपल्या समस्या आणि अडचणी मांडल्या. त्यांना उत्तर देताना डॉक्टर sujay vikhe पाटील यांनी कोणतेही समज गैरसमज उरणार नाही असे आश्वासन दिले. आमदार राम शिंदे यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधत sujay vikhe आणि राम शिंदे एकत्र यांच्यात कोणतेही मतभेद नसून एक दिलाने आणि सर्व ताकदीने डॉक्टर sujay vikhe पाटील यांच्यासाठी काम करायचे आहे असे सांगत जामखेडमधून सर्वाधिक मते ही sujay vikhe यांना मिळतील असे आश्वासन दिले. यावेळी प्रवीण सानप, रवी सुरवसे, सलीम बागवान, शरद कारले, बिभीषण धनवडे, डॉक्टर भगवान मुरुमकर, सोमनाथ राळेभात, संजीवनी पाटील, अजय काशीद, मनीषा मोहोलकर, बापूराव ढवळे यांच्यासह विविध गावांचे सरपंच, भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
आता तुम्ही खूप जुना शब्दप्रयोग आणला परत. लेटेस्ट सांगा काहीतरी.
नाही, पण आता तुम्ही तुम्ही इच्छुक होतात अं, साठी.
नाही, आता तुम्ही एकंदरीत आढावा घेतला त्याचा.
आता एकंदरीत सगळे जे मतभेद होते ते मिटलेत का आणि तुम्ही तुम्ही कामाला देखील लागले?
अहिल्यानगर सदोतीस या मतदारसंघाचे अधिकृत भारतीय जनता पार्टी मित्रपक्ष महायुतीचे उमेदवार म्हणून खासदार डॉक्टर sujay vikhe पाटील यांना तेरा मार्च या दिवशी घोषित केल्याच्या नंतर निश्चितच संपूर्ण सहा विधानसभा क्षेत्रामध्ये त्यांच्या गाठी भेटी दौरे सुरू आहेत आणि त्या माध्यमातून आज जामखेड तालुका भारतीय जनता पार्टीची प्रचार नियोजनाची बैठक पार पडली. त्या बैठकीमध्ये सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आपली आपली मतं मांडली, काही व्यूहरचना देखील सांगितल्या, काही गेल्या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये आलेला अनुभव देखील शेअर केला आणि या अनुभवाच्या अनुषंगानं माननीय खासदारांनी त्याच्या संदर्भामध्ये त्यांचं जे काही म्हणणं आहे ते म्हणणं ऐकून घेऊन त्याच्यावर समाधान होईल अशी उत्तरं देखील दिली. अतिशय चांगल्या वातावरणामध्ये ही जवळपास तीन तास बैठक झाली आणि या तीन तासाच्या बैठकीमध्ये जामखेड तालुक्यामधून पूर्वी मिळालेल्या लीडपेक्षा यावर्षी अधिकच्या प्रमाणामध्ये लीड देण्याचं सुतोवाच सगळ्या पदाधिकाऱ्यांनी एक सुरामध्ये या बैठकीमध्ये काढला. निश्चित स्वरूपामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं पुन्हा एकदा तिसऱ्यांदा नरेंद्रजी मोदी यांना देशाचं पंतप्रधान करण्यासाठी जो पार्टीचा, पक्षाचा आणि नेतृत्वाचा आदेश आहे तो जामखेड तालुक्याच्या कार्यकारिणींनी, पदाधिकाऱ्यांनी आणि नेत्यांनी एक सुरामध्ये सांगितलं की आम्ही या या वर्षी या पंचवार्षिकला गेल्या वेळेसपेक्षा जास्तीचं मताधिक्य देऊन आपण खासदार डॉक्टर sujay vikhe पाटील यांना निवडून आणू.
भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा उमेदवार या नात्याने जामखेड आणि कर्जत तालुक्याच्या भारतीय जनता पार्टी कार्यकर्त्यांच्या प्रचाराच्या नियोजनाची बैठक आज या ठिकाणी पार पडली. त्याचा पहिला टप्पा म्हणून आज जामखेडला माननीय आमचे नेते प्राध्यापक रामजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली ही बैठक जामखेडला पार पडली. उद्या अकरा वाजता कर्जत येथे बैठक आहे आणि यामध्ये कार्यकर्त्यांच्या ज्या काही भावना आहेत, या मधल्या कालावधीमध्ये जे काही विषय त्यांच्या मनामध्ये होते त्यांनी त्या बैठकीच्या दरम्यान मांडले आणि ते विषय मांडल्यानंतर त्याचं उत्तर देखील त्यांना एक सकारात्मक देण्यात आलं. आणि मग एकजुटीने प्राध्यापक रामजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली महायुतीच्या उमेदवाराच्या साठी पूर्ण भारतीय जनता पार्टी जामखेड तालुका एकत्रितपणे उभी राहणार आणि अहमदनगर अहिल्यानगर loksabha मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचा खासदार कसा निवडून येईल किंवा कसं मागचं मताधिक्य अधिक जास्त होईल यासाठी प्रयत्न सगळेजण करतील असं सगळ्यांनी त्या ठिकाणी एक मान्यता दिली.
अशा बैठका सर्व तालुक्यांमध्ये घेतल्या जाणार का?
ज्या ज्या ठिकाणी असं वाटतं की मागच्या काही कालावधीमध्ये जिथं जिथं विसंगती दिसत आहे किंबहुना जिथं जिथं कळत न कळत लोकांच्या मनामध्ये शंका असतील अशा ठिकाणी बैठका लावून, त्या शंका फार मोठ्या नव्हत्या, फक्त थोडेफार गैरसमज एवढ्या मोठ्या राजकीय प्रक्रियेमध्ये होतात, ते दूर करण्याचं काम संघटनेचं हे लोकप्रतिनिधी या नात्याने माझंही आहे आणि त्यांचं समाधान झाल्यावरच ते खरं चांगल्या पद्धतीने माझ्यासाठी पण काम करू शकतील आणि म्हणून तो आज विषय संपलेला आहे.
उमेर उमेर. हा, ओके ओके.
आणि आज जामखेड तालुक्यातला समन्वय जो काही आमचे नेते माननीय फडणवीस साहेबांच्या समवेत बैठक जी माननीय पालकमंत्री असल्याने शिंदे सरांची झाली होती, त्यानंतर हा समन्वयाचा जो सिलसिला होता तो आज पूर्ण झाला आणि आता संघटन पूर्णपणे मजबूतीने लोकसभेला तयारीला लागलेला आहे.